आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सिडको परिसरातील कामटवाडेत घरफोडी होऊन सुमारे 35 तोळे सोने चांदीच्या दागिन्यासह 2.5 लाख रुपयांची चोरट्याने चोरी केली. फिर्यादी सुरेश अरविंद सोनवणे, राहणार योगेश्वर संकुल, कामटवाडी शिवार, सिडको ही वृद्ध महिला एकटीच राहते. दरम्यान ही महिला 1 मे रोजी मालेगाव येथे काही कामानिमित्त मुलासह गेली होती. ही संधी साधून अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप व कडी कोंडा तोडून घरात प्रवेश केला. यावेळी घरातील कपाटातील 5 तोळे वजनाची 1.5 लाख रुपये किमतीची सोन्याची पोत, 1,20,000 रुपये किमतीची 4 तोळे सोन्याची पोत, 2 तोळे वजनाचा 60,000 रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस, 3.75 तोळ्याचा 1,10,000 रुपये किमतीचा चपलाहार, 3 तोळे वजनाचे 90,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या, 2 तोळे वजनाच्या 1,20,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या साखळ्या, 4 तोळे वजनाची 1,20,000 रुपये किमतीची सोन्याची साखळी, अर्धा तोळे वजनाचे 15,000 रुपये किमतीचे कानातले जुबे, 3 ग्राम वजनाच्या 9,000 रुपये किमतीच्या रिंगा, प्रत्येकी 2.5 तोळे वजनाच्या 75,000 रुपये किमतीच्या 3 सोन्याच्या अंगठ्या, 2 ग्राम वजनाची 6,000 रुपये किमतीची सोन्याची नथ, 9 ग्राम वजनाचे 27,000 रुपये किमतीचे मणी मंगळसूत्र, 5 ग्राम वजनाचे 15,000 रुपये किमतीचे सोन्याचे मणी, 1.5 ते 2 किलो वजनाचा देवाचा चांदीचा साज व भांडे असा सुमारे 1,50,000 रुपये व 2,50,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 13,17,000 रुपये किमतीचा ऐवज अज्ञात चोरट्याने घरफोडी करून चोरून नेला. चोरीची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नासिक.